नमस्कार, आज आपण यूट्यूब चॅनलमार्फत कोकणातील साखरपुडा कशा प्रकारे असतो हे तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या मित्राचा आज साखरपुडा आहे आणि त्या ठिकाणी मी आलेलो आहे. तर सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नवरो मुलगो आज ज्याप्रमाणे व्हायचा, आज जी काय म्हणा उभी असत आणि आज ज्याप्रमाणे साखरपुड्याचा कार्यक्रम घेत असताना त्याप्रमाणे आज ज्या काय लेकरांनी आज जी काय म्हणा विसराचं राजीवकाम केलेला असा गावदेवते आंदोलकात भरला फळ थंय आज त्या देवमाका सद्गुरूचा निर्विघ्नपणे आनंदात पार पडून घेऊन यशाचं तुला जाऊन घेऊन पार.
आपला दिलीप पाटकर आपला पूर्णपणे जसे आज युगाप्रमाणे कार्याचे जन्मप्रमाणे युगाप्रमाणे जे काय विचार कार्याचे जुळे असत त्याप्रमाणे आपला पूर्णपणे आपला जागा 14 टक्के कार्य आरंभलेलं असतात. त्याच्या आधी आपला जो का आपला रीतिरिवाज आज जाका साखरपुड्याचा आपला जो काय कार्यक्रम असतात त्या कार्यक्रम आपला पूर्णपणे साडी मान आज जे काय आपले विचार आपले करून तसं आज जे काय रीतिरिवाजाप्रमाणे आपला पूर्णपणे सगळ्या जे होते आज आपला सांगडा म्हणा करून आपला जी काय.
खरं तर पूर्वी नवरा पसंतीचा कार्यक्रम वगैरे व्हायचा, परंतु आता बऱ्याच ठिकाणी लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज असलं तरी व्यवहार हे आपापसात होत असल्यामुळे तेवढासा बोलणीचा कार्यक्रम होत नाही. म्हणजे नवऱ्याला नक्की काय घालणार, नवरीला नक्की काय होणार, हा एक बोलणं होत असतं. परंतु आता डायरेक्ट ओटी भरण्याचा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी नवरी मुलीची ओटी भरली जाते, घरची आणि माहेरची, म्हणजे दोन्ही ठिकाणची. म्हणजे लग्न व्हायच्या अगोदर पहिल्यांदा पाहुणे मंडळींकडनं ओटी भरली जाते. पहिल्यांदा जी घरातील महत्त्वाची यजमानी असते, म्हणजेच नवऱ्या मुलाची आई वगैरे किंवा आई नसेल तर वहिनी वगैरे या ठिकाणी ओटी भरतात आणि नवऱ्याचा भाऊ हा नवरीच्या पाठीमागे बसलेला असतो. त्याचा सविस्तर व्हिडिओ किंवा त्याची सविस्तर माहिती मी पुढे तुम्हाला सांगतोच. नवऱ्याच्या भावाला म्हणजे दिराला या ठिकाणी का बसवतात याचं सविस्तर असं कारण कोणतंच नाही, परंतु या नवरी मुलगीची एक पाठीराखा म्हणून या ठिकाणी नवऱ्याच्या भावाला या ठिकाणी पाठीमागे बसवतात आणि संपूर्ण जबाबदारी ही नवऱ्याच्या भावावरच असते असं एक सांगलं जातं. आणि त्यामुळे या ठिकाणी नवऱ्याच्या भावाला या ठिकाणी पाठीमागे बसवलं जातं आणि त्यानंतर गोड वगैरे भरवण्याचं म्हणजे एक भावासारखं तिच्या पाठीमागे राहायचं आहे, कारण नवरी मुलगी ही दुसऱ्याच्या घरी येते आणि त्यावेळी दुसऱ्याच्या घरी आल्यानंतर एक भाऊ म्हणून दिराने तिला साथ दिली पाहिजे, यासाठी हे अशा प्रकारचं जे साखरपुड्याच्या वेळी नवऱ्याच्या भावाला म्हणजे दिराला या ठिकाणी पाठीमागे बसवलं जातं. तुम्हाला काही कारण माहीत असल्यास नक्की कमेंट करून सांगा.
आता इथे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आता दिराची पहिल्यांदा ओटी भरली जाते आणि त्यानंतर त्याला गोड भरवलं जातं. एक वेगळा अनुभव या ठिकाणी आपल्याला कोकणात पाहायला मिळतो. आणि खरोखरच दीर म्हणजे एक मोठा भाऊ असेल किंवा छोटा भाऊ असेल, त्याची सर्वस्वी जबाबदारी ही जी लग्न होऊन जाणारी असते तिची जबाबदारी घेण्यासाठी दिराला या ठिकाणी एक मान दिला जातो आणि दिराने पण तिची ही सर्वस्वी जबाबदारी घ्यायला हवी, यासाठी हे वेगळं असं नातं निर्माण करण्यासाठी ही प्रथा घालून देण्यात आली आहे. आणि कोकणातली ही प्रथा खरोखरच सुंदर अशी आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहूया या ठिकाणी कशा प्रकारे ओटी भरतात आणि पोशाने म्हणजे पोशाने भरभरून त्या दिराला द्यायचं आहे, म्हणजे दिराला खुश करायचं आहे अशा प्रकारचं हे. आणि आयुष्यभरासाठी त्याने ही नवऱ्याची सोबत असताना देखील दिराने साथ दिली पाहिजे, यासाठी हे पाठीराखा म्हणून दिराला महत्त्व हे वेगळं असतं. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर जोड्याने पाया पडण्याचा कार्यक्रम असतो. जे कोणी ज्येष्ठ आपल्या आई वडील असतील किंवा आपले पाहुणे मंडळी असतील त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहण्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाने हा साखरपुडा संपन्न करायचा असतो. आणि त्यानंतर रिंग सेरेमनी म्हणजे अंगठीचा कार्यक्रम, अंगठी घालण्याचा कार्यक्रम होतो आणि साखरपुडा फोडण्याचा, ते तुम्हाला सविस्तर पाहायला मिळणार आहे. तर सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जोड्याने पाया पडलं जातं आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम तुम्हाला या व्हिडिओतून नक्की पाहायला मिळणार आहे.
रिंग सेरेमनी झाली म्हणजेच अंगठी घालण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर साखरपुडा म्हणजे साखरपुडा असतो तो एकामेकांना बदलायचा असतो आणि तो लवकर कोण फोडतं हे पाहायची उत्सुकता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
पटकन.
आता बघूया या ठिकाणी माझा मित्र लवकरात लवकर साखरपुडा फोडतो की नाही ते.
फोडणारे बक्षीस मिळतं ना. पहिलं सोडताना एकत्र सोडा, पहिलं फोडू. काही करू नका.
फोड थोडीशी वरतो फोड.
वेस्टर्न काढू नको. हे सिल ह्या काढू नको, वेस्टर्न काढू नको वरचा.
हा का जरा घाल.
हा, झाला झाला झाला. थांब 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 थांब, गर्दी करू, गडबड करू नको.
हा हा
एकदा हे करू नको. दिलीप, सगळा काढू नको. हा, तितक्या पुरतच काढ, बाकी सगळा नको काढू. ते हो, काढू नये मध्ये सगळं, नाही तर उडून काढतो लगेच म्हणून ते का. चौका चौका जरा. आता दे, आता दे. आणि दोघांनी एकाच धारेन सोडा आता, बरं वाटतं.
असं आहे, दोन्ही साईडने
फोड मरे ते फोडून देऊ नको.
असं असं एक. अशा प्रकारे कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेला हा साखरपुडा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.